ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आज एकदम नंबर.
बरं, त्या प्लॉटला माती किती होती
त्या प्लॉटला मातीच माती, खडा नाहीच, याला माती नाही.
आणि ह्याला
याला खडाच आहे.
खडाच आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, रामकृष्ण हरी.
नमस्कार. रामकृष्ण हरी.
कुठून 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 कशासाठी आणि कुठं आलाय तुम्ही?
परभणीहून, परभणीहून, परभणीहून. केळीसाठी. अकलूज, अकलूज, माळशिरस.
अकलूज माळशिरस. कस काय प्लॉट आहे, याला काय वापरलंय
नंबर एक, नंबर एक.
ramaagrotech पक्का.
नक्की? आता मला सांगा, तुम्ही परभणीहून आलाय आणि ही कशावर शेती केली या दगडावरती, आणि तुमच्याकडं परभणीमध्ये दहा दहा फुटापर्यंत काळी जमीन आहे, हाय का नाही?
हो, माती बिना शेती.
आता मला सांगा, रामाडे कंपनी जैविक औषध हे खडकाव कमाल करतात, तर परभणीकडे करणार का नाही करणार?
हो, दोनशे टक्के.
नक्की.
हो,
फक्त तुमच्या आम्हाला काय पाहिजे? सात सात औषध वापरणार. बर, पहिली गोष्ट मला सांगा, तुमचं नाव गाव सांगा. आणि तुम्ही ह्या आता हा जो चर्चासत्र आहे आपलं, म्हणजे मुक्काम पोस्ट झंजेवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी तुम्ही केळीच्या चर्चासत्र आला होता, तर चर्चासत्र कसं वाटलं, प्लॉट कसा वाटला आम्हाला सांगा.
माझं नाव तुकाराम निवृत्ती लाडाने, गाव परभणी, आपलं केकर जवळ. चर्चा सत्रामध्ये आलतो, ते एकदम खूप छान वाट
हम्म
हा हा चांगली झाली.
आणि प्लॉट पण नंबर एक. जसं त्यांनी सांगितलं आम्हाला फोनवर की असा प्लॉट आहे.
हम्म
काल परवा आम्ही व्हिजिटला गेलतो, एवढा छोटा बुंदा होता.
हा हा
साहेब आमचे मदत केले आणि बाहेर आम्ही बाहेरच थांबलो.
नाही असू द्या, जे काय असेल ते, पण ही प्लॉट कसा आहे?
आता तर वाटलं आज एकदम
बरं,
हा चांग
नंबर.
त्या प्लॉटला माती किती होती
त्या प्लॉटला मातीच माती, खडा नाहीच, याला माती नाही.
आणि ह्याला
याला खडाच आहे, खडाच आहे, माती नाही.
खडाच आहे. बर, सगळ्यात महत्वाचं हे कष्ट कुणाचं आहे? शेतकऱ्याचं आहे.
हा
शेतकऱ्याचे मुलगा करतोय.
या या इथं. हा हा मला सांगा, आता हे तुमच्या दोघांचं काय कष्ट आहे, बरोबर ना?
हो,
आम्ही तुम्ही रामाडे कंपनीच्या औषधावर विश्वास ठेवला आणि सगळ्यात महत्वाचं तुम्ही काबाड कष्ट केले, घाम गाळलाय, बरोबर ना? म्हणून ही आपल्या खडकावरती सोनं पिकलेलं दिसतंय.
आहे.
लोक म्हणतात शेतीत राम राहिलेला नाही, तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, काय नाही, रामच राम आहे
रामच राम आहे.
रामायण जी राम ही जर रामायण वापरलं तर शेतीत राम आहे का?
आहे नक्की.
नक्की. माझा ही परभणी जी शेतकरी आले तुमचा प्लॉट बघायला, या परभणीला तुमचं काय म्हणणं असेल?
हो, काय नाही, त्यांनी सुद्धा असं राम ॲग्रो ते वापरून असलं प्लॉट आणावा.
प्रॉडक्ट
आणावा, येऊ शकता का?
हा, येणार की, शंभर टक्के येणार, शंभर टक्के.
नक्की शंभर टक्के. सगळ्यात महत्वाचं आमचं चर्चासत्र कसं वाटलं तुम्हाला?
एक नंबर.
एक नंबर. परभणीकर सांगण्यात तात्पर्य एकच शेतकरी मित्रांनो, रामाडे कंपनीचं चर्चासत्र अवश्य पाहण्याचा प्रयत्न करा.
एक नंबर आहे.
रामाडे कंपनीचे प्रश्न तुमचे उत्तर आमचे, हा चर्चासत्र पाहण्याचा प्रयत्न करा. आणि सगळ्यात महत्वाचं, रामाडे कंपनीचे ज्यांनी प्रोडक्ट वापरले त्या प्लॉटला व्हिजिट करा आणि मग आमचा विश्वास ठेवा. आमचं म्हैस पाण्यात सौदा करून जमत नाही. आंबा गोडे का आंबडे कधी कळल खाला तर. आता तुम्ही बघितलाय,
आम्हाला परभणीला कधी लवकरात लवकर कधी या.
हा, लवकरात लवकर व्हिजिट.
तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
खूप छान वाटलं. तुमचे धन्यवाद, तेवढेच आम्हाला माहिती भेटल्याबद्दल. हा,
मार्गदर्शनाबद्दल सर्व धन्यवाद
येस,
अमूल्य वेळ दिला आम्हाला.
तुमचे सर.
हो.